नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता मी चाललोय पोहायला. तर आता कुठे जातोय तुम्हाला मी दाखवतो. शेवळ पकडले, पाय सरकतात आहे. तर आता आपण सावध जाणार आहे पुढे.
माझ्या मागे नदी बघताय ना मित्रांनो, हे आमच्या इकडून म्हणजे आग्राडी दुर्गवलेवाडी इकडून येते वाहत आणि मालगुंडला जाते. तर ह्या नदीचा हा प्रवाह आहे. आणि हे लोकेशन जास्त कोणाला लोकांना माहिती नाही, कारण हे लोकेशन जरा आतमध्ये आहे. तर आपल्या आजूबाजूच्या मंडळींना थोडी माहिती आहे कसं आहे लोकेशन आणि हा कसा आहे सुंदर नजारा. तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा.
आपण जर दोघं केलं तर किती भारी होईल. तर मित्रांनो हे बघा, हे जंगलामध्ये आपल्या असणारा हा धबधबा पाहिलात तुम्ही आता. तर हा धबधबा तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि व्हिडिओ इकडे थांबवतो. आता आम्ही चाललो घरी, आमचं मस्तपैकी पोहून वगैरे झालंय. निसर्ग आपला सुंदर आहे आणि ह्या निसर्गाला तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.